अशी कोणती भाजी आहे बरं जी तुम्हाला आधी थोडीशी आवडायची पण नंतर अजिबातच आवडायची बंद झाली आणि पुन्हा ती तितक्याच जास्त प्रमाणात आवडायला लागली? माझ्यासाठी तर आहे ही कच्च्या फणसाची भाजी, जी मला आधी खूप आवडायची आणि नंतर आवडायची कमी झाली आणि पुन्हा आवडायला लागली. म्हणूनच म्हटलं आज चला तुमच्यासोबत शेअर करते माझी फेवरेट फणसाची भाजी कशी बनवायची ती. त्याच्यासाठी मी मार्केटमधून फणस घेऊन आलेली आहे कच्चा आणि भाजीवाल्यालाच म्हटलं अंकल त्याची सालं काढून द्या. त्यांनी सालं काढून दिली आहेत आणि मग मी घरी आल्यावरती त्याला कट करते. कट करताना हे लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल हाताला सुद्धा चाकूला सुद्धा तेल लावल्यामुळे जो चिक असतो त्या तो आपल्या हाताला चिकटत नाही म्हणून. आणि मग काय छान असे आपल्या फणसाचे काप करून घ्यायचे आहेत. ते फणसाचे काप करून झाल्यावरती आपण त्यांना स्वच्छ धुवून घेणार आहोत. ज्या पाण्यात आपण त्यांना धुणार आहोत त्या पाण्यात सुद्धा मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, जेणेकरून चीक लागला नाही पाहिजे. आणि स्वच्छ असे फणसाचे काप धुवून घ्या. तुमच्याकडे अजून एक पद्धत आहे, तुम्ही डायरेक्ट कट करू शकता बिना सालं काढता आणि शिजवून घेऊ शकता आणि नंतर सालं काढू शकता. तसंही करू शकता, सेमच होणार आहे, काही फरक नाही पडणार त्याच्यात. मग काय धुतलेल्या कापांमध्ये पाणी टाका, त्याच्यामध्ये एक चम्मच तेल टाका, जेणेकरून पुन्हा सेम चिकटणार नाहीत आणि चीक लागणार नाही टोपाला म्हणून. आणि मस्तपैकी पंधरा ते वीस मिनिटं छान असं त्याला शिजवून घ्या. शिजलं की नाही हे चेक करण्यासाठी आपण त्याच्यामध्ये सुरी टाकून बघणार आहोत आणि सुरी व्यवस्थित बाहेर निघाली की समजायचं की आपले फणसाचे गरे शिजलेले आहेत. हे सेम तुम्ही कुकरलाही शिजवून घेऊ शकता, चार शिट्यांना सेमच शिजणार आहेत, मस्त मऊ लुसलुशीत असे. मग काय थोडेसे थंड झाले की हाताने पाकळ्या पाकळ्या करून घ्या. तुम्हाला अशा पाकळ्या करायच्या नसेल तर तुम्ही पीससुद्धा करून घेऊ शकता, पण पाकळ्या केल्या की कसं होतं, मसाला पूर्ण व्यवस्थित त्या भाजीला लागतो आणि टेस्ट जास्त कमाल येते म्हणून. मस्त असं सुटसुटीत करून झाल्यानंतर मी त्याच्यात थोडेसे वा बारीक वाटलेले जिरे टाकलेले आहेत आणि थोडीशी ठेचलेली लसूण टाकलेली आहे आणि घेतली आहे फोडणी करायला. फोडणी करण्यासाठी मी कढई ठेवली, त्याच्यामध्ये दोन ते तीन चमच तेल टाकलेलं आहे, त्याच्यावरती थोडेसे जिरे, मोहरी आणि खूप सारी लसूण टाकलेली आहे. लसूण जी आहे ना ती मेन आहे, त्याने खूप कमाल टेस्ट येते. लसूण थोडीशी परतून झाली की त्याच्यात मी टाकले हिंग, आपलं कोल्हापुरी लाल तिखट, तुमच्या घरात जे असेल ते तुम्ही यूज करू शकता, पण कांदा लसूण मसाला हवा आहे आणि थोडीशी हळद. त्याच्यावरती टाकलेले आहेत उकडलेले चणे आणि थोडीशी शेंगदाण्याची भरड. मिक्स करून घ्या व्यवस्थित आणि थोडंसं पाणी ॲड करून व्यवस्थित त्याला एक उकळी येऊ द्या. उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत थोडंसं मीठ, मीठ चवीनुसार. ते टाकून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपले फणसाची जी भा आपण मोकळे करून घेतलेले फणस आहे तो ॲड करणार आहोत. ॲड करून झाल्यावरती व्यवस्थित mix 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 करा आणि एक छान अशी वाफ येऊ द्या. वाफ आली की आपली फणसाची भाजी तयार आहे. गरमागरम फणसाची भाजी चपातीसोबत खा, भाकरीसोबत तर कमाल टेस्ट येते.
आणि भातासोबत सुद्धा तितकीच सुंदर लागते. आणि काय सुगंध येतोय, तुम्हाला जर व्हिडिओतून सुगंध देता आला असता ना तर मी तोही तुम्हाला दिला असता, पण तुम्हाला हा सुगंध एन्जॉय करायचा आणि याची टेस्ट एन्जॉय करायची तर तुमच्या घरी सुद्धा नक्की बनवा. व्हिडिओला लाईक करा, एन्जॉय.